जळगाव शहरातील नाट्यकलावंत शरद भालेराव या कलावंताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित मी सावली भीमाची या एकपात्री नाटकाचा सलग संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे या नाटकाचा सलग पंचवीस तास नाट्यप्रयोग सादर करून लिम्का रेकॉर्ड बुकमध्ये नोंद करण्याचा मानस केला आहे. आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजेपासून या नाटकाला त्यांनी सुरुवात केली असून गेल्या आठ तासापासून त्यांनी मी सावली भीमाची या एक पात्री प्रयोगाला आपली सुरुवात केली आहे. जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालयात या प्रयोगाला सकाळी नऊ वाजेपासून सुरुवात करण्यात आली असून अखिल भारतीय नाट्य परिषद जळगाव जिल्हा शाखा व अप्पासाहेब विश्वासराव भालेराव प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या नाट्यप्रयोगाचे आयोजन यावेळी केले आहे. या संदर्भात नाट्य कलावंत शरद भालेराव यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पण त्या प्रेमाचा फायदा म्हणून भीमानं कधी कधी चैनीच्या वस्तू मागितल्या नाही. अहो पॉकेट मनी तर सोडाच, पण साधा खाऊसाठी सुद्धा हट्ट केला नाही. नाहीतर आमची मुलं आमची मुलं जरा काय कॉलेजात जायला लागली की त्यांना नवीन मोबाईल लागतो, लॅपटॉप लागतो, बुडाखाली छान सुंदर अशी दिसणारी गाडी लागते. पण बाबासाहेबांनी असा असा कुठलाच हट्ट केला नाही. हम्म हट्ट केला तो पुस्तकांचा. पुस्तकातून प्रगतीची वाट शोधत भीमराव मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाला. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होणारा भीमराव हा महारवाड्यातला पहिला विद्यार्थी होता. म्हणून म्हणून साऱ्या महारवाड्याला आनंदाचं उधाण आलं होतं. प्रत्येकाच्या मुखातून एकच बातमी निघत होती, भीमराव पास झाला, भीमराव पास झाला, भीमराव पास झाला. भीमराव उत्तीर्ण होण्याच्या आनंदाच्या झालरीला अधिक सौंदर्य देण्याचं काम केलं ते रामजींच्या घोषणेने. रामजींनी त्यावेळी घोषणा केली. ते म्हणाले, हा इकडे लक्ष द्या, आज या आनंदाच्या क्षणाला मी अजून एक घोषणा करतोय आणि ती म्हणजे माझ्या भीमासाठी वलनकरांची मुलगी सून म्हणून मी आणणार. झालं. भीमाच्या लग्नाच्या सनईने आपला सूर छेडला. ठिकाण होतं भायखळाची बाजारपेठ. आता मला सांगा, तुमच्यापैकी कुणाचं लग्न बाजारात झालंय का?
नाही ना, मला माहिती आहे प्रत्येकाचं लग्न हे धूमधडाक्यात होतं. नाच गाणी, डीजे, खाणं गोडधोड, पंचपक्वान्न, फटाक्यांची आतिषबाजी, रोषणाई. पण मित्रांनो, बाबासाहेबांच्या लग्नात यापैकी काहीच नव्हतं. होता तो फक्त मुसळधार पाऊस. त्या पावसाच्या सरी जणू काय भीमाच्या आणि रमाच्या डोक्यावर अक्षतांचा वर्षाव करीत होते. नऊ वर्षाची रमा आनंदाने चिंब भिजत म्हणत होती, अक्षता ग बरसती त्या ग पावसाच्या सरी, मुंडावळ्या भिजल्या ती, आनंदान भीमशिरी. होता मंडप सजला जसा कापूस पिंजला, त्या गाठली ढोल वाजे, ताशा बिजलीचा गुंजला.
आणि मला विश्वास आहे की हे रेकॉर्ड मी पूर्ण करू शकेल, कारण याआधी मी रांगोळीचं एक रेकॉर्ड केलेलं आहे लिम्का बुकात. सतरा हजार स्क्वेअर फुटातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोर्ट्रेट हे रांगोळीच्या माध्यमातून काढून Limca book of world record केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर आता हे माझं दुसरं रेकॉर्ड या ठिकाणी मी प्रस्थापित करणार आहे, ते म्हणजे एकपात्री नाट्यप्रयोगाचं मी सावली भीमाची. पण हा प्रयोगसुद्धा यशस्वी होईल आणि माझं रेकॉर्ड हे कंप्लीट होईल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यशस्वी जीवनाचं पासवर्ड आहे आणि त्यामुळे माझं नक्कीच या ठिकाणी लिम्का बुक होईल.